badlapur नगरपालिकेच्या मुख्याधिकारी पदाची सूत्र दुसऱ्यांदा हाती घेताच मारुती गायकवाड यांनी स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करण्याची घोषणा केली होती. मात्र वस्तुस्थिती पाहिल्यानंतर पालिका प्रशासन आपल्या सोयीनुसार हे धोरण राबवतंय का, असा सवाल उपस्थित होतोय. पालिका कर्मचाऱ्यांची पाठ फिरताच फेरीवाले पुन्हा स्टेशन परिसरात ठिय्या मांडत असल्याचं पाहायला मिळतंय. badlapur शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतीये. बहुतांश लोक चाकरमानी असल्यानं लोकलने प्रवास करतात. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी स्टेशन परिसर गजबजलेला असतो. पूर्व आणि पश्चिमेकडील बाजारपेठेत चालताही येणार नाही अशी स्थिती असते. त्यात फेरीवाल्यांमुळे पादचाऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. अलीकडेच मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करण्याची घोषणा करत प्रत्यक्ष कारवाई देखील केली. मात्र पालिका कर्मचाऱ्यांची पाठ फिरताच स्टेशन परिसरात फेरीवाले ठाण मांडत असल्याचं दिसतंय. मंगळवारी सकाळच्या सुमारास पूर्वेकडे पालिका कर्मचाऱ्यांचा कडक पहारा असल्यानं हा रस्ता मोकळा असल्याचं दिसून आलं. मात्र पश्चिमेकडे अगदी उलटं चित्र पाहायला मिळालं. इथल्या फळ विक्रेत्यांनी बाजारपेठेतील रस्त्यावर अतिक्रमण केलंय. शिवाय छोट्या मोठ्या भाजी विक्रेत्यांनीही पालिकेच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आपला व्यवसाय सुरूच ठेवला होता. यावरून पालिका प्रशासन केवळ दिखाव्यापुरताच कारवाई करतंय का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय. इतकंच नाही तर पालिकेनं अर्धवट कारवाई करण्याऐवजी थेट ॲक्शन घ्यावी अशीही मागणी नागरिकांमधून होतीये. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.